आपल्या पूर्वजांचा इतिहास हा शौर्याचा आहे. प्राध्यापक डॉक्टर आर के दिवाकर यांचे प्रतिपादन. पडलीहाळ येथे डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा जागर. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी आपल्या पूर्वजांनी पेशव्यांचा विरोध युद्ध जिंकून आपल्या शौर्याची वेगळी साक्ष दिलेली आहे. आपला समाज हा लढवय्या समाज आहे. आपल्या समाजाचा इतिहास हा गौरवशाली आणि शौर्याचा असून छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात देखील महार समाजाचे लोक होते, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर आर के दिवाकर यांनी केले. ते पडलीहाळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम पदस्पर्श शताब्दी महोत्सव आणि एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक संजय कांबळे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य कुमार कांबळे हे होते. पुढे बोलताना दिवाकर म्हणाले, महार रेजिमेंट सुरू करण्याची प्रेरणा ही भीमा कोरेगावच्या युद्धातूनच मिळते. केवळ पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना पराभूत करून गौरवशाली इतिहास निर्माण केले असल्याचे सांगितले.
बाबासाहेब येणार आहेत म्हटलं तर या ठिकाणी लोकांच्या ठिकाणी असा समुदाय येत होता. हा का समुदाय येत होता? कारण डॉक्टर बाबासाहेब आहेत कसे हे बघायला लोक येत होते. ज्या महाड चवदार तळ्याच्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जातं त्या संदर्भात या ठिकाणी थोडी माहिती मी आपल्याला सांगतोय की महाड चवदार तळ्याच्या ठिकाणी हे आंदोलन का केलं गेलं? आपणाला अन्न नसलं तर चालतं, पण आपणाला पाणी नसून चालत नाही, कारण माणूस पाण्यावर या ठिकाणी एकवीस दिवस जगू शकतो. मग हे जर या ठिकाणी जर आपल्या समाजाला जर मिळत नसेल तर मग आपला समाज कसा जगतो याचं वाईट या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी पहिल्यांदा या ठिकाणी आंदोलन कुठलं घेणार तर ते पाण्याचं घेणार, की ज्या माझ्या समाजाला या ठिकाणी पाण्या पाण्याविना वंचित करावं लागतं ते मला बघवत नाहीये, आणि त्याला जर या ठिकाणी जर ती वाचा फोडायची असेल तर मला या ठिकाणी या महाड चौदा तळ्याच्या ठिकाणी आंदोलन केलं पाहिजे. आणि हे आंदोलन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे असं सांगितलं होतं की ज्यांना ज्यांना ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी त्यांनी दोन रुपये फी भरायची. पाच हजार लोकांनी आपली परिस्थिती नसताना देखील, मी मुद्दा म्हणून या ठिकाणी ह्याचा उल्लेख करतोय, एकोणीसशे सत्तावीसचा उल्लेख करतोय, परिस्थिती नसताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की दोन रुपये या ठिकाणी तुम्हाला भरावं लागेल आणि ती दोन रुपये या ठिकाणी बहिष्कृत सभा जी आहे म्हणजे आमच्या या ठिकाणी जे मंडळ आहे ते मंडळाकडे तुम्हाला जमा करावं लागेल.
शताब्दी महोत्सव अध्यक्ष सुधाकर माने म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार शताब्दी महोत्सव समितीच्या माध्यमातून गावागावात पोहोचवून निपाणी परिसरामध्ये एक मोठा आणि भव्य दिव्य कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचे सांगितले.
त्याच्या अंगावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला की आपल्या अंगलट येऊ नये मग सत्तेच्या संरक्षणाखाली चाललाय.
आणि त्यांनी किती जरी भ्रष्टाचार केला, किती जरी त्या हातून चुका झाल्या आणि राजीनामा विरोधकांनी किती जरी मागितला तर ते राजीनामा द्यायला तयार नाही. का? त्याला वाचवणारा ते जे सरकार आहे त्याच्याखाली संरक्षणाखाली ते राजीनामा देऊ शकत नाही. या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगेन, आपण चले जावची चळवळ आपण नऊ ऑगस्टला प्रत्येक वेळी करतो. चले जाव, क्रांती दिन, ऑगस्ट क्रांती, करो या मरो अशा कितीतरी नावाने करी ती चळवळ ही मोठी प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्या चळवळीमुळे आम्ही स्वतंत्र झालो असं लोकांना आम्ही पुस्तकात वाचून आम्ही लोकांना आणि लोकांच्या आम्ही ऐकतोय. मात्र या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतो मी.
यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक प्रशांत कांबळे, प्राध्यापक अजित कांबळे, प्राध्यापक वसंत जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. शौर्य दिनानिमित्त भीम शासन प्रबोधनात्मक गीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये भिकाजी कांबळे, सुजित मेस्त्री, अजित कांबळे यांनी प्रबोधनात्मक गीत गायन करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी कार्यक्रमास मलगोंडा मुरलीधर, बाबासाहेब कांबळे, प्राध्यापक एस के कांबळे यांच्यासह संयुक्त आंबेडकर नगर येथील सर्व पदाधिकारी, महिला, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार संजय कांबळे यांनी केले.